सातारा जिल्ह्यात खळबळजनक घटना. लोकशाहीचा चौथा स्तंभ ढासळला. पाच लाखाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. एल सी बीच्या जाळ्यात अडकला मोठा मासा. सविस्तर माहिती. फिर्यादीच्या वडिलांचा जामीन देण्यासाठी पाच लाखाची मागणी करणारे तीन जण एल सी बीच्या जाळ्यात. संशयितांमध्ये जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय निकम यांचा समावेश, तर आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात तर इतर दोघांची नावे आहेत. सातारा लाचलुचपत विभागाने चौकशीसाठी तिघांना ताब्यात घेतले असून सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांची संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे. ही सगळ्यात मोठी कारवाई केली असून लोकशाहीचा चौथा स्तंभ जर याप्रमाणे वागू लागला तर कायदा सुव्यवस्था कसा टिकणार, हाच प्रश्न सर्वसामान्यांसमोर उभा राहिला आहे. अशाच काही अपडेट्ससाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.